नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहे नामांकित बैलांचे नावे. राजनंदिनी नंदभाऊ सागडे यांचा लारा, सिद्धिविनायक ग्रुप यांचा पिस्टन बावीस अकरा, सर्व अशी वाळूशेठ पाटील ग्रुप यांचा शंभू अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक, अक्षय शेठ मोरे यांचा पब्लिक किंग बलमा, अक्षय शेठ मोरे यांचा वजीर, उत- उत्तम शेठ गवळी यांचा भारत, राज राजू शेठ जुगदर यांचा लक्ष्मण राव, पब्लिक किंग लक्ष्मण राव, राजू शेठ जुगदर यांचा लक्ष्मणराव, मोहन शेठ रामभाऊ राऊत यांचा काशी बारा तेरा, नितीन सोपन गावड यांचा राजा triple zero three, tiger Gurunath Sheth Phadke यांचा बादल दहा दहा, पैलवान सचिन शेठ चव्हाण यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, पैलवान मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर, बॉबी सुरेश म्हात्रे यांचा वादळ, सर्जा ग्रुप यांचा पब्लिक किंग सर्जा, श्री कृष्ण शंकर कटे काटेकर यांचा पब्लिक किंग बच्चा, साईराज पाटील यांचा तेजा, पब्लिक किंग तेजा, साईराज पाटील यांचा पब्लिक किंग तेजा, संग्राम स- उदयसिंह पाटील यांचा गोट्या, पब्लिक किंग गोट्या. बा धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपला आपल्याला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपला हा नामांकित बैलांचे नावे दुसरा पार्ट पण लवकरच येईल.